इयत्ता दहावीच्या परीक्षेत पुणे विभागात सोलापूर जिल्ह्यानं नेत्रदीपक यशाची परंपरा कायम ठेवली असून जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक ब्याण्णव टक्के लागला. यंदाच्या वर्षीही मुलीच टॉपर ठरल्या आहेत.
राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं मार्च दोन हजार चोवीसमध्ये माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या परीक्षेच्या निकालाचे तमाम विद्यार्थी आणि पालकांना वेध लागून राहिले होते. इयत्ता बारावीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला होता. त्यामुळं दहावीचा निकाल कधी लागणार, कसा लागणार, किती टक्के गुण मिळणार याबाबत विद्यार्थ्यांसह पालकवर्गाची उत्सुकता ही वाढीस लागली होती. अखेर सोमवारी सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता इयत्ता दहावीचा निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात आला. यात पुणे विभागाचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतका लागला. पुणे विभागात सोलापूर जिल्ह्यानं बाजी मारली. निकालात सोलापूर जिल्हा हा द्वितीय स्थानी राहिला. सोलापूर आणि पुणे जिल्ह्याचा निकाल हा सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के आणि अहमदनगर जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के इतका लागला. सोलापूर जिल्ह्यातून एकूण एकसष्ट हजार पाचशे पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात बत्तीस हजार सातशे चौदा मुलं तर अठ्ठावीस हजार आठशे अकरा मुली उत्तीर्ण झाल्या. मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे चौऱ्याण्णव पूर्णांक एकसष्ट टक्के तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे सत्त्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतकं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे मुलींनी यंदाच्या वर्षीही निकालात आपलं वर्चस्व कायम ठेवत आपला एकूणच दबदबा दाखवून दिला. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निकाल हा मंगळवेढा तालुक्याचा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा टक्के इतका लागला, तर सर्वात कमी निकाल हा सोलापूर उत्तर आणि दक्षिण तालुक्याचा चौऱ्याण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के इतका लागला. अक्कलकोट शहाण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस, बार्शी शहाण्णव पूर्णांक एकवीस, करमाळा पंच्याण्णव पूर्णांक बावीस, माढा शहाण्णव पूर्णांक शून्य सहा, माळशिरस सत्त्याण्णव, मोहोळ सत्त्याण्णव पूर्णांक चोपन्न, पंढरपूर पंच्याण्णव पूर्णांक शून्य सात तर सांगोला तालुक्याचा निकाल हा सत्त्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के इतका लागला. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचा रिपीटर विद्यार्थ्यांचा निकाल हा सहासष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतका लागला. एक हजार सत्तावीस विद्यार्थी हे या परीक्षेत उत्तीर्ण झाले. या निकालानं विद्यार्थी वर्गात उत्साह आणि आनंदी वातावरण दिसून आलं. पालक वर्ग देखील आपल्या पाल्याच्या यशानं खुश दिसून आले. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही शहर जिल्ह्यातील अनेक शाळांनी आपल्या शंभर टक्के निकालाची परंपरा यंदाच्या वर्षीही कायम ठेवत दहावीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश संपादित केलं. पुणे विभागातून एकूण दोन लाख बासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षेला बसले. त्यापैकी दोन लाख त्रेपन्न हजार सहाशे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये एक लाख तेहतीस हजार चारशे त्र्याण्णव मुलं तर एक लाख वीस हजार एकशे सात मुली उत्तीर्ण झाल्या. मुलांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे चौऱ्याण्णव पूर्णांक सत्तावीस टक्के तर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के इतकं आहे. पुणे विभाग हा राज्यात तिसऱ्या स्थानी राहिला.
राज्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतका लागला असून निकालात प्रथम क्रमांकावर राहण्याची आपली परंपरा कोकण विभागानं कायम ठेवली. कोकण विभागाचा निकाल हा नव्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के इतका लागला. राज्यातून पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले.